कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
विश्व हिंदू परिषद व सकल हिंदू समाज वतीने दहा डिसेंबर म्हणजेच आज सकाळी नऊ वाजता खेड शहरातून भव्य मोर्चा काढण्यात आला. यावेळी शहरातून व्यापारी, विद्यार्थी, सर्व राजकीय लोकप्रतिनिधी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी समर्थनगरमधून बाजारपेठ, गुजराळी, एस टी स्टँड मार्गे कासाराळी, ब्राह्मणाळी कडून तहसीलदार कार्यालयात या मोर्चाची सांगता करण्यात आली. यावेळी आयरे सरांनी उपस्थित लोकांना मार्गदर्शन केले. बांगलादेशातील अल्पसंख्याक हिंदू धर्मावरती जे अत्याचार होत आहेत त्याचा निषेध करण्यात आला. यावेळी यापुढे जेव्हा जेव्हा हिंदू धर्मावरती संकट येईल तेव्हा आम्ही सगळेजण एकजुटीने रस्त्यावर उतरू असे देखील सांगण्यात आले. या मोर्चात हिंदू धर्म की जय, जय श्रीराम या घोषणेने परिसर दणाणून गेला होता. यावेळी सर्व व्यापारी बांधवांनी आपले दुकाने बंद ठेवून या मोर्चामध्ये सहभाग नोंदवला होता.
आज संपूर्ण देशभर प्रत्येक तालुक्यामध्ये आपण एक मोर्चा आयोजित केलेला आहे, एक आंदोलन उभं करतोय की ज्याचा उद्देश आहे की जगभरातल्या मीडियाने त्याची नोंद घ्यावी. आपल्या सगळ्यांना माहित आहे की भारत देशात थोडं काही झालं म्हणजे काही अल्पसंख्याक असतील किंवा कुणावरही काहीही घटना घडली तर त्याची नोंद जागतिक स्तरावरती मीडिया घेते आणि त्याचा एक प्रोपोगंडा जगभर तयार करते. मग आपण बघितलेलं आहे की युएन असेल किंवा जे जागतिक स्तरावरचे जे प्लॅटफॉर्म आहेत तिथे भारताविरुद्ध एक मोठं षडयंत्र रचलं जातं. पण आज पाहतोय आपण बांगलादेशमध्ये मागच्या सहा महिन्यात साडेतीनशेहून अधिक हिंदू, तिथले आमदार, नगरसेवक, खासदार ह्या स्तरावरच्या हिंदू बांधवांना त्यांची हत्या करण्यात आलेली आहे. इस्कॉन सारखं एक जगभरातलं सगळ्यात मोठं मंदिर जे बांगलादेशमध्ये ज्या संप्रदायाची सुरुवात झाली तिथे आठ मोठी मंदिरं आहेत, त्या आठही मोठ्या मंदिरांवरती आक्रमण केले, तिथले चार मंदिरं जमीनदोस्त केलेली आहेत. म्हणजे आपल्याला लक्षात येईल कोविड आणि त्याच्यानंतर बांगलादेशमध्ये आलेला महापूर या काळात ज्या इस्कॉननी दररोज लाखो बांगलादेशी नागरिकांना जेवण दिलं, त्यांना उभं केलं, त्याच नागरिकांनी आज त्या मंदिरांवरती हल्ला केला. म्हणजे मेहरपूर मधलं आपल्याला माहित आहे तिथे खूप मोठं इस्कॉनचं मंदिर आहे, तिथले जगन्नाथाची मूर्ती, माता सुभद्रेची मूर्ती, बलरामांची मूर्ती तोडण्यात आली. त्याचबरोबर दररोज काही ना काहीतरी अत्याचार तिथे होतोय. आपल्याला माहित आहे की पहिला महिना दीड महिना अत्याचार झाल्यावरती तिथला हिंदू बांधव जागा झाला आणि ह्या समस्येच्या विरोधात आपणच उभं राहिलं, आपण उभं राहिलं पाहिजे असा ठाम निश्चय करून मग ते रस्त्यावर उतरले आणि त्याचं नेतृत्व केलं चिन्मय दास, इस्कॉनचे जे प्रमुख आहेत त्या प्रमुखांनी या मोहिमेचं नेतृत्व केलं आणि त्याचा राग मनात ठेवून आज आपल्याला माहित आहे की इस्कॉनचे जे प्रमुख चिन्मय दास आहेत ब्रह्मचारी, त्यांनाही अटक करण्यात आलं, त्यांनाही मारण्यात आलं.
त्यांना सोडून त्यांच्यावरती राजद्रोहाचा कलम लावण्यात आलं आणि त्यांना कुणीही मदत करू नये म्हणून त्यांना जो वकील त्यांच्या बाजूने उभा राहिला विष्णू म्हणून, त्यालाही मारण्यात आला. आज तो आयसीयू मध्ये आहे. म्हणजे आपल्याकडचं उदाहरण असं आहे की ज्या मुंबईवरती कसाबने हल्ला केला, प्रत्यक्ष मारताना मी त्याला तुकाराम ओळंबेने बलिदान दिलं आणि त्याला पकडलं, पण आमच्या न्यायव्यवस्थेने त्यालाही वकील दिला पाहिजे, त्याचीही बाजू ऐकून घेतली पाहिजे, म्हणून आम्ही त्याला वकील दिला. पण आजची बांगलादेशामधली स्थिती काय आहे तर तिथला एक हिंदू संत जो तिथल्या समाजाचं नेतृत्व करतो, पण ते नेतृत्व करत असेल तरी त्याला त्याच्यावरही अत्याचार, त्यालाही मारलं जातं. आणि ह्या सर्व गोष्टींचा एक जागतिक स्तरावरती निषेध झाला पाहिजे.